वेळ केलं असतं की.
नाही, आताच बोल, सांग. चल, केलं चालू.
बघा, आता काल तांदूळ 2-3 दिवस भिजाय घातलं होतं. रात्री कुठलं रात्री भिजाय घातलं, ठेवलं भिजाय. आता आदान ठेवलंय पाण्याचं. आता ते असं ती एक जीव करून घेतलाय तांदळाच्या पिठाचं.
पण करायचंय काय?
आज ते बातोड्या करायचे त्या तांदळाच्या.
हा.
तांदूळ काल कुरवड्या केल्या, आज बातोड्या करायच्या त्या. आदान ठेवले आता. आता वायराचं शिजून द्यायचं आणि मग बायांना बोलवायचं करायच्या टायमाला.
तांदूळ आहे ना, 3 दिवस भिजून दिलं. रात्री मिक्सरवरती चांगलं बारीक करून घेतलं, चाळून घेतलं, भिजत घातलं. भिजत घालायला काय काय, फक्त पाणीच टाकलं ना?
हा, नुसतं पाणी टाकलं, तांदूळ आणि पाणी.
हा, आणि आता ही इथं एवढी अशी मोठी चूल केली, हे पातेलं ठेवलं, ह्या पातेल्यात ही पाणी उकळायला ठेवलं. याच्यात काय काय टाकलंय तू?
त्यात जिरे आणि तेल.
जिरे, तेल आणि मीठ.
हा, मीठ आणि पाणी.
हा.
आता ही तू वत, मी हटते त्याला.
हा, आणि कॅमेरा कोण धरायचं मग? तू हे करते ते बघायला.
हा, मग आता मला इकलेलं जमतंय काही नाही तर अण्णाला उठव.
हा, अण्णा बसला तिकडं.
<laughs> अण्णा वाटते मग मी हटते मग. नाही तर एका हाताने वत वताय आलं तर.
इथं पाणी काढलंय बघा साईडला, कारण आहे ना जर कमी पडलं तर त्याच्यात पाणी टाकायला. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात म्हणलं आई तू कर, तुझा जर व्हिडिओ घ्यायचा म्हणलं, ब्लॉग करायचं म्हणलं तर तू कशी करणार बोल, कशासाठी करते काय ते सांग. दूर लागायला लागला मला इथं.
काय काय करते कशासाठी ही वय? माझ्या सीटेच्या लग्नासाठी रुकोदाची तयारी, जाणार सवासणी घाला त्याची तयारी, त्यासाठी करते.
हा,
आधी 4 दिवस येऊन बसली आधी.
किती दिवस झालं?
आपाचा फोन रोज येतोय, तेव्हा झालं का रोज.
हा, मागाशीच म्हणत होतं येऊ का न्यायला.
हां, रोज रोज म्हणतात लांबण लावती, एका दिवशी घे की करून, पण एका दिवशी करून घ्यायची वस्तू काही. आता म्हणलं ही झाले आज वातावरण करून घेतल्या की उद्या म्हणलं खराडा करावं, तुम्ही खासान लेकर बाळा म्हणलं उन्हाळ्याचं.
हा
तिथं बी नाही केलं, इथं बी केलं नाही, एका जागी केलं म्हणजे चौकडी येतं या.
हा, मग काय
पण आता तू नग म्हणती या.
नग नाही करायचं असलं तर कर, पण उद्या अमावस्या आहे त्याच्यामुळे मी नको म्हणते या.
बघ मलाच म्हणते आज आहे का उद्या या.
आज संध्याकाळी चालू होणार, उद्या पण आहे, त्याच्यामुळे मी नको म्हणते का.
हम्म. राहू दे मग, माझं काय.
तसं करायचं म्हणल्यावर कर. त्यांनी तर उलट म्हणतात आईला नको जाऊन देऊ, आता राहू दे इथंच.
हम्म.
बाकीच्या तयारी आपल्याला ती कपडे ही पण व्यवस्थित ठेवावं लागते ना सगळी, जे जिथले तिथं त्या साड्या, ब्लाऊज पीस, टोपी, बागायत, तांदूळ पुढे आणले त्या तांदूळाच्या पॅक करायचे, त्याच्यात खारी, खोबरं, सुपारी, हळकुंड, तांदूळ हे सगळं टाकून सगळ्या पुड्या पॅक करायच्यात आपल्याला.
तुम्ही आहे की तुम्हाला दोघाला काय काम आहे? हम्म.
हा, दूर लागतंय ना.
बरं घे हाटून, हाटल्यावर पुन्हा अजून चालू.
काल ज्या कुरड्या केलेल्या ना त्या सगळ्या वरती स्लॅबवरती मी वाळत घातल्यात मस्त अशा पसरून शालीवरती, त्याच्यामुळं त्या काय उन्हात आज दिवसभर वाळून जाते ना. आणि ह्या इथं तर चला घेतो ही चिक हाटून. आता चिक वतून घेतला आणि इकडं आई हाटते बघा कसं काय चाललंय. जड जाते आई?
नाही, हेच नाही जड जात, गव्हाचं जातं जड.
नाही ना, जाळ कमी करायचा का राहून द्यायचा?
नाही राहत.
याला किती वेळ शिजून द्यायचं असतं? हा?
जवळजवळ एक तास तर लागेल शिजाय.
एक तास?
मग हां, ह्याच्या कन्या शिजायच्याच बरं हे.
इतका वेळ लागतो? आणि मग ते गव्हाचंच कसं काय लगेच शिजलं होतं काल कुरड्याचं? हम्म?
मिशनीतनं काढलं होतं, बारीक होतं ते.
म्हणजे त्याला नाही वेळ लागत का?
गव्हाचं ते
मग याला आता कवर तू असं हलवणार?
गडबड कधी हलवायचं गाठी पडत असतं.
हा, त्याच्यात पाणी वतायचंय का अजून? लागन का? होय, पाण्याची गरज लागन का? मी हलवू का?
हॅलो दर हॅलो.
हा
हां
धर बरं कॅमेरा, मला जमतंय का बघू. हा
बघा आता वैशाली हटते आपली चेक, तर तिला हटायचं बघ, ती शिकवते तिला बरं का मी आता.
खाते
फक्त बघलं पडून देऊ नको.
नाही <laughs> पडल्यावर मग नाही पडून देणार त्या.
हां असं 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 हां असं हट.
याला असं खाली, हा खालीपासून हा हे करावं लागतंय, हटावं लागतंय, कारण आहे ना
तिकडं वाढायचं, तिकडं वाढायचं म्हणजे गाठी होत नाही, त्या गाठी होत त्या.
असं का
पाणी होतं काय थोडं.
वाटावं लागेल अगं. बघा इकडं आपला चिक शिजत आलेला आहे आता. आईन मी उशीर झाला त्याला दोघीच हटतो या. आणि ही पातीलं गच्च भरलंय भाजन आई. आई हाताने काढते साईडचं. आणि ती याची वाफ आणि हवा थोडी सुद्धा नाही, त्याच्यामुळे लय गरम व्हायला लागलेलं आहे आता. तर बघू कशा कुरड्या, कुरड्या नाही पापड्या होते ती. आता झाकून ठेवते, आता नको हलवायला.
हां हलवायचं थोडं, गडबड थांबायचं आणि हलवायचं.
तर आता आईने ही ठेवलेलं आहे, तर मी भाजी टाकून घेते, नंतर ना चपात्या बनवते कुरड्या झाल्यावरती. कुरड्या होस तर भाजी शिजून चांगली शेवग्याची शेंग बनवायची या. तर आज आपा पण येतो म्हणल्या, तर स्वीटी आणि आपा बहुतेक आज येते ना बघा. लय गरम व्हायला लागले. आई तर चुलीपाशीच बसली या. मी इतका उशीर हटत होते ना ती, त्याच्यामुळे गरम व्हायला लागले. तर तुम्ही कधी करतात का अशा तांदळाच्या पापड्या, नक्की सांगा कमेंट करून. आणि इथं बघा ही खाट अशी टाकली आणि ही कालची साडी घेतली धुवून, तर याच्यावरतीच आज पापड्या घालायची तिथं. बघू कशा होते तिथं, मी भाजी टाकून घेते. चला, हाय का नाही
आता शिजलेलं कसं बघायचं तुला कळतं ना?
शिजलं कसं नाही, ती एकदम असं पातळ होतं, चिकट चिकट.
काय
चिक मी की तू केलेलं बघितलं माहिती आहे की कसं बघायचं?
हां गार पाण्यात हात घ्यायचा ना, असं असं करायचं, हाताला चिटाकलं तर नाही शिजलं म्हणायचं, आणि नाही चिटाकलं शिजलं म्हणायचं.
हां, तर नाही शिजलं, नाही चिटकलं तर शिजलं. हां बैल ऐकलं का? जर हाताला चिटकलं तर नाही शिजलं, नाही चिटकलं तर शिजलं, चांगलं मस्त असं शिजलं. मग पापड्या काय एकदम कुरकुरीत आणि मस्त अशा होणार आहेत. बघू पातेलं गच भरलं.
खाय सोडा टाकायच्या
मी तर आईला म्हणत होते, आई इतकं कशाला म्हणून.
इतकं नाही तू म्हणली येऊ
हा एवढंसं काय एवढंसं असतं आई म्हणलं, अजून थोडं घालू.
त्या पात.
तर आईने काय केलं, त्याच्यातलंच तांदळाचं पीठ काढून अनारशाचं पीठ म्हणून ठेवलंय. म्हणजे तांदळाच्याच पिठाच्या अनारशी पण करतात ना भिजवून. तर मग म्हणले आपण अनारशी करून ते मळून फ्रीजमध्ये ठेवलंय, ते पण करायचे अजून.
हाय का नाही?
ते घातलं असतं तर बघुल्यात बसलंच नसतं.
बसलंच नसतं अगं, खरंच बसलं नसतं. कारण हे पीठ मला दिसायचं एवढंसं 2 किलो तांदूळ भिजत घातलं होतं आणि त्याच्यातलं पण अर्धा किलोचं काढलंय साईडला, तरी इतकं पातेलं गच भरलं या. आणि मी म्हणत होते आई एवढंसंच का गं, अजून घाल की त्याच्यात, पण त्यानेच पातेलं गच्च भरलं या.
तिला म्हणलं अगं ताय, म्हणलं हीच बघ ही किती होते, बघुल्यात बसायचं नाही, खाटावर बी बसायचं नाही.
काल इथं मला मी नाही कधी केलेलं, त्याच्यामुळे मला नाही माहिती.
तिला काय माहिती किती होते ते तांदळाचं.
फक्त मी बघते मग किती घालते किती नाही ती पण नाही माहिती. काल सगळ्या बायका होत्या इथं गच्च भरलेलं, आज आम्ही दोघीच या म्हणलं शिजल्यावरती बोलावं आता सगळ्यांना, तवर नको नाही का. सकाळ सकाळ ज्याच्या त्याच्या माग कामं असतात, मग इथं येऊन नुसतं बसायचं. काल एक महत्त्वाचं होतं, हळदी कुंकू लावून आपलं कुरड्या घालायच्या होत्या, पापड सांडगं करायचं होतं. आज काही हा एवढंच मी शेजारच्या ताई आणि माझी सूनबाई आहे, आम्ही एवढ्या करून घेऊ. तर चला असू दे, आता मी टाकते भाजी, आई शिजवते चिक. चिक शिजल्यावरती कुरड्या कशा होत्या ते दाखवते तुम्हाला. आता अर्धा तास झाला आई चिक हाटते. किती वेळ झालं गाई?
अर्धा तास झाला असेल ना, अर्धा तास पाऊण तास झाला असेल.
अर्धा पाऊण तास झालं चिक हाटते आई. मी तवर भाजी बनवली. शिजलाय का बघ बरं पाण्याने.
हा.
मग मागाशी म्हणली तसं हो, भाजत आहे का? चिटकत नाही की थोडा पण? आता शिजला म्हणायचं का? चला इकडं नाही अशी खाट टाकून घेतली आहे बघा. आणि आज आम्ही तिघी चौघी जणीच आहे इथं ही
बरं आता हळदी कुकाचं खंच.
असं तुळशीला एक लावायचं आपलं, फुलेला एक सांग.
पापड्या करायला, कारण आहे ना कुणाला सांगितलं नाही जास्त, म्हणलं जवळच्या ह्या दोघी आहेत ह्यांनाच बोलवलं आणि आई आणि मी आम्ही एवढ्याच घालून घेणार. त्याला ना टाईम लागत नाही, भरून नाही द्यायचं काय नाही, पळीने घ्यायचं आणि त्याला असं पसरवायचं या.
हा हा, पातेल्यात घेऊया का काढून?
हां, त्याच्यामुळं पातेली आणि पळ्या घेऊन फायनली इकडे बघा हे आपलं कुरड्या करून झालेले आहेत आणि पूर्ण एक खाट गच्च भरलेलं आहे. बघितलं का? अशा पांढऱ्या शिपट मस्त अशा भातवड्या आहे नाही, भातवड्या झाल्यात.
हम्म.
कुरड्याच म्हणते या. काल कुरड्या कुरड्या चाललं, काल कुरड्या चाललं होतं ना म्हणून कुरड्या झाल्यात बघा.
तुझ्या कुरड्या द्या ना, सारख्या कुरड्या द्या ना.
हे पूर्ण खाट भरलेलं आहे आणि पांढऱ्या शेपट चांगल्या मस्त अशा झालेल्या आहेत बघा. आणि आहे ना इथं एवढा चिक असा शिल्लक राहिलाय बघा. अजून एक खाट ही कुरड्या होत्या ना, असं झालं राहिलेलं, कुरड्याच येते तोंडात
भातावड्या.
भातवड्या भातवड्या.
भातवड्या. आणि इकडं बघा ही बाज पण आणली आता मी आणि ताईंनी जाऊन त्या बाजूवरती अजून आता एवढं घालून घ्यायचंय. तर म्हणलं आधी हळदी कुंकू वाहून घ्या. आम्ही जीस घालायला सुरुवात केली ना, हळदी कुंकू काय वाहिलं नव्हतं. असं बघा ह्यांनी 5 भातवड्यांवरती हळदी कुंकू वाहिले, मी राहिली व्हायची. तर मी आता हळदी कुंकू वाहून घेते आणि एक साडी काढावं लागेल त्याच्यावर टाकायला.
हम्म.
चटई तर काय आता याच्यावरती गुटली. तर आता मी घेते हळदी कुंकू वाहून आणि बघू अजून आपण किती होते कुरड्या ती. तर फायनली बघा सगळ्या भातवड्या घालून झालेल्या आहेत आणि इकडं रंगीत घातलेत आणि तिकडं पांढऱ्या घातले सगळ्या. तर मने आलाय कशा झाल्यात र, ते म्हणतोय थांब खाऊन बघू दे म्हणतोय ती.
खाल्ले नाही ते का? पण त्यांनी खाल्ले
आणि इथं बघा सागर आणि स्नेहलचं नाव टाकायचंय स्वीटीचं. तर स्वीटीचं नाव स्नेहल आहे, मी कालच सांगितलेलं. आणि ही स्वीटीची वहिनी आहे बघा, तर स्वीटीची वहिनी नाव टाकते माझी सुनबाई स्नेहल आणि सागर. काल मी पापडावरती टाकलं, तुला सांगितलं, तू तशीच गेली. नंतर ना मग मी हा हा नाही तिकडे जाऊ की आपण.
एकाच बाथडून नाही टाकायचं, दुसऱ्या बाथड एकाच वेळेला टाक. नाही नाही, शेजारी पाच बाथडून टाक.
पाच कशाला, बाद झालं दोन बातड.
एकच एका दिसतं वरती
हा इथं एक
एका वाईल वाईल नाव टाक, एका बाथडून सागर, एका बाथडून सीट आहे.
वल्लय ना ते, त्याच्यामुळे ही होय नाही ग. ए मनिया, अरे बघतोय खरंच ही. अरे तुला मुद्दाम म्हणलं मी, तू खरंच बघायला लागला खाऊन लागून घेतलंय, कुठं गेलता काय माहिती. आईचा मोबाईल इथंच आहे.
त्याच्यामुळे तू तुला म्हणलं होतं कुत्रे माझं खाली ठेवाय ना, फळकुटा घातला सारखं तोंडा बघा खाली ठेवायला.
हा त्याच्यामुळेच तिकडे एक खाट येते, एक खाट.
वरलंय व त्याच्यावर वरत येणार.
होय, ठेवायचं हे बी तिकडे नेऊन त्याच्या शेजारी.
का हा ठेव की, थांब की.
हा ठेवा तुम्ही दोघी बी तिकडे.
चल हो मण्या बसला इथं. ए राखण बस, कुणाला खाऊन देऊ नको आपल्या भातवड्या काय. आणि तू पण खाऊ नको, इकडे बघ. आता राखण बसायचा आणि तूच खायचा.
आपण ते अक्षदाचं ताट बनवू बरं का आता.
होय र.
हा अक्षदा बनवताना आवाज द्या.
हा हा
पाच ताटांनी कालवायचं, त्याच्यात कलर पाच बायांना बोलवायचं, तुम्ही मी आपण असे पाच जण बनवा तयार.
हा इथं घरी बनवायचं का?
हा
हा पुढ्या पुढ्या बांधायचे होय.
ते लग्नात बनवतात ना.
ताई आल्यावर, आता ताई आले ना मग आपण बनवते कार्यक्रम.
हा तुला काय काय माहिती आहे ना तेवढं सांग आणि येऊन कर.
आमची हौस झाली ना, मी सांगते
त्या पुढ्या बांधायला लागते त्या.
तू दिल पण काढला होय, मी नव्हता अगं काढला.
माझ्या नंदाचं त्यांचं नाव.
होय असं.
ही काय काय केलंय तू नक्की काय केलंय हे सांग मला.
आता ही कोण आहे?
कोण आहे या? स्नेहल
मग ही काय इथं स्नेहल आहे, इथं सागर आहे.
इथं. हा सागर आहे का?
हा
हा ही माझा भाऊ आणि ही माझी ननंद. म्हणून म्हणून नाव टाकते.
चला येऊ का आता?
चला मस्त अशी नावं टाकले तिने. आणि आता जमलं, भारी जमलं, माझ्यापेक्षा भारी केलं या.
जमलं का पण आता? पापड दाखवते तुम्ही.
हा पापड दाखवते तुला, थांब.
चला येते मी आमचं शेवट.
हो की इथंच बसलाय अजून. चला.